श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे सत्तर, उपास्यापदी भाव उपासके ठेवावा. जय गजानन. मागील वर्षी यांना जीवघेणा अपघात झाला. अपघातापूर्वी त्यांना एक दुःस्वप्न पडलं. त्यात यांनी पाहिलं की अपघात होऊन त्यांच्या डोक्याला जबरदस्त दुखापत झाली आहे. त्या स्वप्नामुळे यांच्या मनात कमालीची भीती बसली. अर्थात नसती काळजी नको म्हणून घरात आम्हाला कुणालाच त्यांनी याविषयी काहीही सांगितलं नाही. पण वागण्यात एक भीती होतीच. अस्वस्थ मनाने महाराजांना प्रार्थनाही होत होती. महाराज, शत्रूवरही असा प्रसंग यायला नको, पण विधिलिखित कधी टळलंय? व्हायचं ते झालंच. माझे मिस्टर मिलिंद बोरडकर न्याय मंदिर नागपूर येथे उच्च श्रेणीत लघुलेखक म्हणून कार्यरत होते. आता निवृत्त आहेत. त्या दिवशी ऑफिसमधून निघताना त्यांनी फोन केला, निघतोच आहे. हे ऑफिसमधून निघालेत. न्याय मंदिराच्या जवळपासच कुठल्याशा वाहनाची धडक बसून हे गाडीवरून फेकल्या गेलेत. काही मिनिटं शुद्धीवर होते, पण हतबल होते. चार दोन अनोळखी लोकांनी फोटो तेवढे काढलेत. गजानन महाराजांचं नाव ओठांवर आलं आणि हे बेशुद्ध अवस्थेत गेलेत. स्वप्नात पाहिल्याप्रमाणेच डोक्याला जबर इजा झाली होती. त्याचवेळी मिस्टरांना ओळखणारे तीन वकील कोर्टाचं कामकाज संपल्यामुळे घरी जायला निघाले होते. त्यांनी ह्यांना पाहिलं. ॲडव्होकेट रुढे, ॲडव्होकेट राठोड आणि ॲडव्होकेट कुबडे. एकीकडे हॉस्पिटलमध्ये मिस्टरांना घेऊन जातानाच घरी फोन करून त्यांनी आम्हालाही ही बातमी दिली. आम्ही सर्व नातेवाईक जवळपास सोबतच हॉस्पिटलमध्ये घाईनेच पोचलो. भूषण पांढरीपांडे माझा भाऊ, अर्थातच मी माहेरून पांढरीपांडे. हे ओघानंच आलं तर आमच्याकडे माहेरी गजानन महाराजांचं वेड आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. योगायोगानं मला, मिस्टरांना आणि आमचा मुलगा अक्षय आम्हा सर्वांनाच श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण, श्री गजानन महाराजांची उपासना, उपासना केंद्रात होणारे नामस्मरणादी कार्यक्रम, महाराजांची निघणारी पालखी या सर्व गोष्टीत विशेष रुची आहे. त्यामुळे काही गडबड झाली की गजानन महाराज हा आमचा श्रद्धेचा विषय आहे. तसं माझ्या बहिणीचंही आहे. तर झालं असं की योगायोग म्हणावा किंवा महाराजांची योजना म्हणा, भूषणच्या खिशात एका लहान बाटलीत गजानन महाराजांचं तीर्थ होतं.
त्याचे दोन थेंब मी मिलिंदच्या ओठात सोडले आणि गजानन महाराजांचं नाव घेतलं. डॉक्टर आलेत. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करून मिस्टरांना I C यूत ॲडमिट करून घेतलं. त्यावेळी डॉक्टर आमच्याशी जे काही बोलले त्यातून आम्हाला झालेल्या बोधातून बुद्धी बधीर झाली. अनेक प्रश्न डोक्यात गोंधळ घालू लागलेत. ब्रेन इंजुरी झाली आहे, किती गंभीर आहे हे आत्ताच सांगता येणार नाही. शुद्धीवर केव्हा येतील, येतील की नाही, आले तर स्मृती परत येईल की नाही, स्मृती आली तरी पूर्ण प्रमाणात येईल का, ते सर्वांना ओळखतील का, ब्रेनचं ऑपरेशन करण्याची वेळ येईल का, ब्रेनची मेजर सर्जरीनंतर माणूस पूर्णपणे निर्दोष असण्याची शक्यता फारच कमी असते. हे आजारपण किती दिवस चालणार? एक ना अनेक प्रश्नांनी आमच्या मनावरील ताण सतत वाढत होता. आमच्यासोबत परिचयातील भक्तगण पण चिंतित होते. त्यांचीही गजानन महाराजांना प्रार्थना होत होतीच. चिंता सर्वांनाच होती. अशात उपासना केंद्रातून सरांचा फोन आला. प्रथम भूषणशी बोलून हॉस्पिटलमध्ये आम्हा सर्वांनाच त्यांनी सांगितलं. स्तोत्र मंत्राचे विज्ञान नावाचं स्वामी सवितानंदांचं एक पुस्तक आहे. त्यात त्यांनी स्मरणशक्तीसाठी, स्मरणासाठी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा मंत्र उल्लेख केला आहे. मी स्वतः एका व्यक्तीला हा मंत्र सांगितला. पॅरालिसिस केसमध्ये त्यांना त्याचा फायदा झाला. सध्याच मिलिंदला म्हणता येणार नाही, तेव्हा बाहेर व घरी सर्व नातेवाईकांनी प्रार्थनापूर्वक सतत याचा जप करा. यासाठी सद्गुरू गजानन महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी रोज प्रथम गणगणगणात बोते एक माळ जप करून पुढे हा जप सतत करा. बघूया, मिलिंद शुद्धीवर आला की त्यालाही आपण करायला सांगायचा. शिवाय गजानन विजय ग्रंथाचा तेरावा अध्याय रोज प्रार्थनापूर्वक वाचून सेवा महाराजांना अर्पण करा. सांगितल्याप्रमाणे मिस्टरांचे मोठे भाऊ, माझे भाऊ बहीण, अन्यही नातेवाईकांनी याप्रमाणे महाराजांना प्रार्थना आणि जप करणं सुरू केलं. घरी आणि दवाखान्यातही. दवाखान्यात तर एक दिवस आम्ही सर्व काही पुटपुटतो आहे असं पाहून नर्सनी विचारलंही, तुम्ही एकमेकांशी न बोलता हे काय करताय? प्रार्थना असं म्हणून तिचं समाधान केलं. सर्वांचा अंदाज होता दीड महिना लागेल. दहाव्या दिवशी मिलिंदला शुद्ध आली.
तुलनेत दहा दिवस आज कमी वाटले तरीही आपलं माणूस दहा दिवस निपचित पडला आहे हा भयावह अनुभव तेव्हा घेतला. तो आजही अंगावर शहारे आणणारा आहे. शुद्धीवर आल्यावर मिलिंदनी सर्वांनाच ओळखलं. ब्रेनचं ऑपरेशन टळलं. डॉक्टर केळकर म्हणाले, हे मिरॅकल आहे. चेहऱ्याला लागलेला मार इतका जबर होता की चेहरा थोडा वाकडा झाला, पण होईल तो बरा. डोक्यातील सर्व प्रश्न बाजूला सरले. मिस्टर चक्क गजानन महाराजांच्या पालखीत उपस्थित राहू शकले. सातव्या दिवशी डॉक्टरांनी त्यांना सुट्टी दिली. घरी परतल्यावर मिस्टर सतत म्हणत होते की पायजामा, निळा कुर्ता, कपाळावर गंध असलेला एक गृहस्थ I C यूमध्ये माझ्यासोबत होते. मला तरी वाटतं तो माझा मित्र श्रीपाद होता. त्यांनी माझी खूप सेवा केली. मी म्हणायचो, श्रीपाद माझं अंग दुखतंय रे, तेव्हा श्रीपाद मला माझं अंग चेपून देत होता. आम्ही त्यांना खूप समजवलं की तिथे कुणालाच प्रवेश नव्हता, कुणी तिथे येईलच कसं, पण हे ऐकायलाच तयार नव्हते. अशात एक दिवस श्रीपाद यांना घरी भेटायला आला. तब्येतीची चौकशी करून म्हणाला, अरे माझी खूप इच्छा होती आत येऊन तुझी सेवा करण्याची, पण डॉक्टर कुणालाच आत सोडत नव्हते. ते ऐकून मिस्टरांना चांगलाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांच्यासाठी तो प्रश्न अनुत्तरितच राहिला. कोण होता तो? पण आता आम्ही ठरवलं आहे, या प्रश्नाचा शोध घेण्याचं कारण नाही. फक्त एवढंच करायचं की गजानन महाराजांना मनापासून प्रार्थना करायची की महाराज, तेराव्या अध्यायात दासगणूंनी श्रीकृष्णाची स्तुती करताना म्हटलं की गोपनिर्भय करण्यासाठी तुम्ही कालियाला तुडवून दूर पाठवलं, तसं आम्हा भक्तांना संकटमुक्त करा. त्यासाठी आम्हा सर्वांच्या मुखी तुमचं नाम येऊ द्या. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा.
तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.